रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस. येवला तालुक्यातील धुळगाव पिंपरी परिसरामध्ये पालखेड डाव्या कालव्याच्या पाटाचे अस्तरीकरण सुरू आहे. त्या अस्तरीकरणामुळे परिसरातील शेतकऱ्यांचा पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होणार असून शेतीच्या पाण्यासाठी शेतकऱ्यांना वनवन करावी लागली असती. येथील ग्रामस्थांनी याबाबत विरोध केला, परंतु प्रशासनानं त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच येथील शिवसेनेचे तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, सरपंच दत्तात्रय गायकवाड, ज्येष्ठ नेते राजेंद्र गायकवाड यांनी याबाबत अधिकाऱ्यांना जाब विचारला. आधी धुळगाव आणि पंचक्रोशीतील पोट चाऱ्यांचे काम आधी करावे, नंतर पाटाचे अस्तरीकरण करावे, असे तालुका प्रमुख शेळके पाटील यांनी सांगितले आणि त्यानंतर तात्काळ हे काम बंद केले. तसेच यानंतर आम्हाला न विचारता कामाला सुरुवात केल्यास याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं निवेदन देखील पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. याबाबत तात्काळ दखल घेत संबंधित आलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी सहकार्य करत काम बंद केलंय. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.